नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि स खांडेकर यांच्या सिद्ध हस्तलेखनीतून प्रकट झालेली कादंबरी ययाती या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ, ही कादंबरी आपले वाचन आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करूयात. पण मनुष्य तत्त्वज्ञानावर जगतो का? छे, आशेवर जगतो तो, स्वप्नांवर जगतो, प्रीतीवर जगतो, ऐश्वर्यावर जगतो, पराक्रमावर जगतो, पण केवळ तत्त्वज्ञानावर? ते कसे शक्य आहे? या जटाधारी ऋषीमुनींना जिथं तिथं तत्त्वज्ञान घुसडण्याची भारी हौस असते. मात्र त्या पत्रात प्रकट झालेल्या कचाच्या वीरवृत्तीने माझे मन मोहून गेले. वाटले, राजा असावा तर असा, सेनापती असावा तर असा. कचाला बृहस्पतींच्या पोटी जन्माला घालण्यात फार मोठी चूक केली ब्रह्मदेवाने. निशस्त्र असूनही तो किती निर्भय होता. वधाच्या वेळी त्याची मुद्रा कशी विजेसारखी लखलखली असेल. गळ्यातल्या रुद्राक्षांच्या माळेशी खेळत तो त्या दुष्ट दैत्यांना म्हणाला असेल, तुम्ही माझ्या देहाचे तुकडे करू शकाल, पण माझ्या आत्म्याचे? त्याचे तुकडे तुम्हाला करता येणार नाहीत, तो अमर आहे. त्याच्यासारखे काहीतरी साहस करायचे सोडून मी निष्क्रिय जीवन कंठित राजमहालात पडलो आहे. माझा मलाच राग आला. वाटले, राज्यात यावेळी कुठेतरी दस्यूंची प्रचंड उठावणी व्हायला हवी होती, म्हणजे आपोआप माझ्या पराक्रमाला आव्हान मिळाले असते. होमकुंडातील राख चाळवली की अग्निज्वाळा जशी उफाळून येते तसा या निष्क्रिय झालेल्या ययातीतून उत्साही ययाती निर्माण झाला असता. माणसाचे युयुत्सुमन लोखंडी शस्त्रासारखे असते, ते सतत वापरावे लागते, नाहीतर ते गंजू लागते. पण बाबांच्या मृत्यूनंतर सुद्धा कुठेही कसलाही उठाव झाला नव्हता. राज्याचा रथ कसा सुरळीत चालला होता आणि मी एका रत्नजडित पिंजऱ्यातला पक्षी होऊन पडलो होतो.
कच गरुडासारखा उंच उंच अंतराळात, नील नील गगनात भराऱ्या मारीत होता. आपणही असेच कुठेतरी जावे, कोणते तरी अपूर्व साहस करावे असे मला वाटू लागले. सारी रात्र मी या एका विचारात घालवली. पहाटे मला एक स्वप्न पडले. या स्वप्नात यती मला म्हणत होता, नीच, स्वार्थी, दुष्ट कुठला! राज्यावर तुझा काय अधिकार आहे? मी जिवंत आहे हे तुला ठाऊक होतं, पण ते मुद्दाम लपवून ठेवलंस तू आईपासनं. चल उठ, दूर हो त्या सिंहासनावरनं, नाही तर आता शाप देऊन तुला जाळून भस्म करून टाकीन. हे शब्द ऐकताच मी जागा झालो. तसाच उठलो. आईला हाक मारली. अश्वमेधाच्या वेळी यतीची झालेली भेट आणि आज पडलेले स्वप्न तिला सांगितले. ती प्रथम गोंधळली. माझ्या डोळ्यात खोल पाहत तिने विचारले, ययू, हे तू सारं खरं बोलतोयस ना? बाबांची शपथ घेऊन सांगतो मी तुला. उपरोधार्थपूर्ण स्वरात ती म्हणाली, दुसरी कुठलीही शपथ घे. तुझे वडील पराक्रमी होते, अगदी इंद्राचा पराभव करणारे होते ते. पण माझ्यापाशी घेतलेल्या कुठल्याच शपथा त्यांनी पाळल्या नाहीत. माझं ते दुःख. बाबांविषयी असले अधिक्षेपाचे बोलणे आईच्या तोंडून मी प्रथमच ऐकत होतो. त्या दोघांची एकमेकांवर प्रीती होती असे मी समजत आलो होतो, पण ते एक नाटक होतं. त्या नाटकातील पत्नीची भूमिका आई हसतमुखाने आणि विलक्षण कौशल्याने वठवीत आली होती. याची जाणीव प्रथम आजच मला झाली. ती होताच मनाला विलक्षण वेदना झाल्या. आई माझ्या पाठीवरून हात फिरवून म्हणाली, ज्याचं जळतं त्यालाच कळतं बाबा. तू पुरुष आहेस. स्त्रीचं दुःख तुला कधीच समजायचं नाही. एखादं माणूस कितीही आवडतं असलं तरी जन्मभर त्याच्या ताटाखालचं मांजर होऊन राहणं. ती किंचित थांबली. मग आवंढा गिळून म्हणाली, मी महाराणी नव्हते ययू, महादासी होते. त्यांच्या तालावर जन्मभर मी नाचले. आता तशी नाचणार नाही मी. नवऱ्यापेक्षा मुलावर स्त्रीचा अधिकार अधिक असतो. मूल तिच्या रक्तामांसाचं असतं. ती जे बोलली होती ते सत्य होतं, पण ते फार कठोर सत्य होतं. त्यामुळेच मला ते ऐकवेना. तिचे सांत्वन करण्याकरता मी म्हणालो, आई, तुला दुःख होईल असं कधी काही करणार नाही मी. बोलता बोलता मी आवेगाने उठलो आणि तिच्या पायावर हात ठेवला. माझ्या त्या स्पर्शानं आणि उद्गारांनी ती शांत झाली. माझे दोन्ही हात धरून तिने मला वर उठवले. भरलेल्या डोळ्यांनी तिने माझ्या तोंडावरून हात फिरविला. मी पूर्व आर्यवर्तात जाऊन यतीचा शोध करावा या गोष्टीला तिने ओढेवेढे घेत संमती दिली. माझे जाणे गुप्त ठेवावे, माझ्याबरोबर आवश्यक तेवढीच माणसे असावीत हेही तिला पटले.
मात्र यती भेटला नाही आणि त्याचा निश्चित ठावठिकाणा कळला नाही तर मी सरळ हस्तिनापूरला परत यावे अशी अट तिनं मला घातली. मी ती कबूल केली. माझ्याबरोबर येण्याची तिची इच्छा होती, पण एकतर इतक्या दूरच्या प्रवासाची दगदग तिला सोसवली नसती. दुसरे राजधानीत युवराज नाही आणि राजमाताही नाही असे होणे बरे नव्हते. अभिषेकाऐवजी प्रवासाची सिद्धता ती करू लागली. अगदी तितक्या उत्साहानेच. मंदार हा अमात्यांचा अतिशय विश्वासू सेवक होता. त्याला माझा शरीररक्षक म्हणून पाठवण्याचे तिने ठरविले. वाटेत माझे कोणत्याही प्रकारचे हाल होऊ नयेत म्हणून निरनिराळ्या प्रकारची कामे करणाऱ्या सेवकांप्रमाणे एक दोन दासीही पाठवण्याचे तिने निश्चित केले. ती मला म्हणाली, ती मुकुलिका मोठी हुशार आहे, तिला देऊ का तुझ्याबरोबर? क्षणभर माझे मन द्विधा झाले. मग निर्धाराने मी उद्गारलो, तिच्यापेक्षा किलका बरी नाही का? ती अगदी अनुभवी आहे. माझ्यावर फार मायाही आहे तिची. पण किलका इथं कुठे आहे? पुष्कळ दिवसात किलकेला मी पाहिले नव्हते, पण ती राजवाड्यात नाही हे कधीही माझ्या लक्षात आले नव्हते. मी विचारले, कुठे गेली ती? दूर हिमालयाच्या एका खेड्यात. ती कशाला? कशाला म्हणजे मुलीचा संसार पाहायला. म्हणजे अलकेचं लग्न कधी झालं? कधीच. तू शांतियज्ञाला गेला होतास ना तेव्हा. मला कसं कळलं नाही ते? तुला काय कळवायचंय त्यात? दासीच्या मुलीचं लग्न आणि बाहुलीचं लग्न ही दोन्ही सारखीच. मी काहीच बोललो नाही. आई आपल्या पुढल्या संकल्पाच्या तंद्रीत बोलू लागली. तू परत येईपर्यंत मी दोन सुंदर राजकन्या पाहून ठेवते हं. मी हसत विचारले, म्हणजे माझी एकदम दोन लग्न करणार आहेस की काय तू? तसं नाही रे, एक तुझी बायको नि दुसरी. बोलावे की बोलू नये हे तिला कळेना. एखाद्या लहान मुलीसारखी ती गडबडली. शेवटी धीर करून ती म्हणाली, यती आला तर त्याचं नको का लग्न करायला? माझी राणी व्हायला आलेल्या तारकेत आणि यतीचे लग्न करायला निघालेल्या आईत काय अंतर आहे हे मला कळेना. मातृपद हे काय बालहृदयासारखं असतं का? मी आईकडे पाहत राहिलो. तिच्याकडे पाहता पाहता माझ्या मनात आले, एका माणसाचा स्वभाव दुसऱ्याला कधी पुरतेपणी कळतो का? ही माझी आई, पण तिचा स्वभाव छे. आकाशाचा अंत एक वेळा लागेल, पण माणसाच्या हृदयाचा? अंगिरसांच्या आश्रमात माझ्या संकल्पित मार्गापासून थोडासा दूर होतो. तथापि मी त्यांच्या दर्शनाला गेलो.
मोठ्या आनंदाने माझे स्वागत करून ते म्हणाले, ययाती, तुझा पायगुण फार चांगला आहे. तू येण्यापूर्वी दोन घटकाआधी एक सुवार्ता आली आहे. राक्षसांनी कचाचे तुकडे करून लांडग्यापुढे टाकले ही गोष्ट खरी आहे, पण शुक्राचार्यांनी शिष्यप्रेमाने कचाला पुन्हा जिवंत केलं. देवपक्षाला संजीवनीचा लाभ व्हायला प्रारंभ झाला. ही वार्ता ऐकून मला मोठा आनंद झाला. मी तो व्यक्त करतो न करतो तोच एक ऋषिकुमार घाईघाईनं आत आला. त्याचे पाय धुळीने भरून गेले होते. तोंडावरून घामाचे ओघळ वाहत होते. त्याची मुद्रा मोठी म्लान दिसत होती. ती प्रवासाने तशी झाली होती की तो मोठ्या दुःखाने सांगू लागला, राक्षसांच्या राज्यात मोठा उत्सव सुरू झाला आहे. गुरुजी, मदिरा आपल्या मदतीला धावून आली म्हणून त्यांनी मधुरोत्सव. मी मध्येच विचारले, दारूनं एवढा उपकार केला राक्षसांवर? तो सांगू लागला, शुक्राचार्यांना कचाला पुन्हा जिवंत करता येऊ नये अशी युक्ती राक्षसांनी काढली. ती कोणती? अंगिरसांनी प्रश्न केला. कचाला मारून त्याची राख दारूतून शुक्राचार्यांच्या पोटात जाईल अशी व्यवस्था करायची. शुक्राचार्य मोठे मदिराभक्त आहेत, त्यामुळं राक्षसांचा हा डाव साधला. आता कच पुन्हा जिवंत होणं. त्या ऋषिकुमाराचा कंठ दाटून आला. त्याला पुढे बोलवेना. क्षणार्धात आश्रमावर अवकळा पसरली. अंगिरसांचा निरोप घेऊन मी निघालो तो अशा खिन्न मनस्थितीत. पण पुढे पुढे प्रवासातल्या अनेक रम्य आणि भव्य दृश्यांनी ती खिन्नता हळूहळू लोप पावू लागली. उत्तुंग पर्वत, खोलखोल दऱ्या, विशाल इंद्रधनुष्य, चिमणी फुलपाखरे, ताडमाड उंच वृक्ष, इवलेसे तुरे हलवणारी लव्हाळी या प्रत्येकातले सौंदर्य मला आकृष्ट करू लागले. नगरे, खेडी, स्त्री पुरुषांचे सुदृढ आणि मोहक देह, त्यांचे नाना प्रकारचे वेश आणि तऱ्हेतऱ्हेचे अलंकार, गीतांचे, नृत्यांचे आणि उत्सवांचे विविध प्रकार जाता जाता मी पाहत होतो. त्यांचे ओझरते दर्शन हे माझ्या मानसिक बधिरतेवरील उत्कृष्ट औषध होते. मला वाटू लागले, यतीच्या शोधाकरता का होईना राजवाड्याच्या त्या तुरुंगातून बाहेर पडलो हे फार बरे झाले. एक कच, एक यती किंवा एक ययाती यांचा विश्वाच्या अफाट पसाऱ्यात काय पार आहे? सृष्टीच्या विविध आणि विशाल पार्श्वभूमीवर मनुष्य किती क्षुद्र वाटतो. कसले आले आहे त्याचे सुख आणि दुःख? समुद्रातल्या लाटांवर वाहत जाणाऱ्या तृणपर्णाच्या सुखदुःखांची काळजी कोण करीत बसले आहे?
शक्य तेवढ्या लवकर पूर्व आर्यावर्त गाठवायचा आम्ही प्रयत्न करीत होतो. मात्र या घाईमुळे मला कोणताही त्रास होणार नाही अशी दक्षता सर्व सेवक घेत होते. मंदारला फारसे बोलायला नको होते, पण मी उठल्यापासून झोपेपर्यंत, किंबहुना मी झोपल्यावरही त्याची तीक्ष्ण जागरूक दृष्टी माझ्या सुखात आणि स्वास्थ्यात काही न्यूनता आहे की काय हे पाहत असे. क्वचित मध्यरात्री मला जाग येई. मग मी डोळे उघडून स्वस्थ पडून राही. अशा वेळी अचानक मंदार माझ्या निवासस्थानात डोकावून जात असलेला मला दिसे. मात्र हा दूरचा प्रवास ज्या हेतूने मी केला तो साध्य व्हावा अशी दैवाची इच्छा नव्हती. यती आपली गुहा सोडून निघून गेला होता. त्या गुहेच्या आसपास असलेल्या खेड्यातून मी खूप फिरलो. म्हाताऱ्या कोताऱ्यांना खोदखोदून प्रश्न केले. त्यातून एवढेच निष्पन्न झाले की पूर्वी आपल्या गुहेच्या आसपास कुणालाही फिरकू देणारा यती अलीकडे क्वचित माणसात येऊ लागला होता. लोक ही त्याच्या दृष्टीने एक प्रयोगशाळा झाली होती. तो नाना प्रकारचे चमत्कार करीत असे. पाण्यावरून किंवा अग्नीवरून चालणे ही त्याला जमिनीवरून चालण्याइतकी सोपी गोष्ट वाटत होती. त्याला अंतराळातून चालतानाही कित्येकांनी पाहिले होते. पूर्व आर्यावर्त हा प्राचीन काळापासून जादूटोण्यासंबंधाने फार प्रसिद्ध असलेला देश होता. पण तिथले मोठमोठे जादू करणारे लोक यतीपुढे नांगे टाकू लागले. मात्र प्राप्त झालेल्या सिद्धीवर यती स्वतः संतुष्ट नव्हता. स्त्री दिसली की त्याचे माथे फिरे. तो गावात आला म्हणजे बायका दारे बंद करून आत बसत. साऱ्या जगातल्या स्त्रियांचे पुरुषात रूपांतर करून टाकण्याची महत्त्वाकांक्षा त्याने मनात बाळगली होती. त्या अभूतपूर्व सिद्धीच्या मागे तो होता. तिच्यासाठी त्याने नाना प्रकारची अघोर व्रते केली, पण त्याला ती सिद्धी काही लाभली नाही. अशा असंतुष्ट मनस्थितीत शुक्राचार्य संजीवनी विद्येने मेलेल्या मनुष्याला जिवंत करतात ही वार्ता त्याने ऐकली. असला गुरुच आपल्याला इष्टसिद्धीचा अचूक मार्ग दाखवील म्हणून यती काही महिन्यांपूर्वी राक्षस राज्यात निघून गेलाय. ही सर्व माहिती ऐकीव होती. त्या गुहेच्या आजूबाजूला विरळ वस्तीच्या खेडे गावातल्या अडाणी लोकांनी दिलेली. तिच्यात तथ्य किती होते आणि तिखट मीठ किती होते हे सांगणे कठीण होते. पण एक गोष्ट उघड होती, यती ती गुहा कायमची सोडून गेला आहे. बहुधा तो शुक्राचार्यांकडे गेला असावा. त्याचा शोध लावणे हे वाऱ्याची मोट बांधण्याइतकेच अवघड होते. शिवाय यती इथे भेटला नाही तर मी तसाच परत येईन असे मी आईला वचन दिले होते. मंदार नियमितपणे माझे क्षेमकुशल कळवीत होता. तरी देखील मी सुरक्षित परत जाऊन तिच्यासमोर उभा राहीपर्यंत ती माझी काळजी करीत राहीन याची जाणीव होती.
आम्ही परतलो. अधूनमधून जवळच्या वाटांनी प्रवास करू लागलो. भरभर तीन चार दिवस प्रवास केला. चौथ्या पाचव्या दिवशी राजमार्गापासून किंचित आत असलेल्या एक रम्य स्थानी आम्ही आलो. डोंगरे, दरी, नद्या, अरण्य या सर्वांचे मोठे मनोहर संमेलन त्या स्थानी झाले होते. यातील प्रत्येक गोष्ट त्या स्थानाच्या रम्यतेत अधिक भर घालत होती. डोंगर विशेष उंच नव्हता. मधला डोह सोडला तर नदी निर्झरप्रमाणे दिसत होती. मध्यभाग वगळला तर अरण्य उद्यानासारखे भासे. मी हे स्थान प्रथम पाहिले तेव्हा सृष्टीच्या बाल्यावस्थेत तिच्या क्रीडेकरिता ब्रह्मदेवाने ते निर्माण केले असावे अशी कल्पना माझ्या मनात येऊन गेली. कोस दोन कोसांच्या आत मनुष्यवस्ती नव्हती. पण असल्या निर्जन स्थळी तिथल्या किणकिणीचे जे अनिर्मेय भय वाटत होते ते तिथे क्षणभर सुद्धा जाणवत नव्हते. किलबिलणारी पाखरे आपल्याशीच बोलत आहेत असे वाटे. झुळझुळणारी नदी मुग्ध बालकेप्रमाणे आपल्याला नादात गात आहे असा भास होई. दरी प्रशांत शय्यागृहासारखी वाटे. डोंगर यज्ञवेदीसारखा दिसे. भव्यतेमुळे मनावर पडणारे दडपण, हृदयतेमुळे हृदयात निर्माण होणारी भीती काही काही नव्हते त्या स्थळी. केवळ सौम्य रम्य सौंदर्य होते. केवळ अनंत अपार आनंद होता. आई आपल्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल. आपण हस्तिनापूरला शक्य तितक्या लवकर पोचले पाहिजे हे मला कळत होते. पण या सौम्य सुंदर स्थानाने मला मंत्रमुग्ध केले. घटकानघटका मी ते डोळे भरून पाहिले, पण माझी तृप्ती झाली नाही. झोप पुरी झाली नाही म्हणजे माणसाला शय्येवरून उठू नये असे वाटते, तशी माझी स्थिती झाली होती. त्या स्थळाचा निरोप घेणे अगदी जीवावर आले माझ्या. पुढचा प्रवास थांबवून मी तिथेच रेंगाळलो. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ डोहापासून किंचित दूर असलेल्या एका वृक्षावर बसून ही सारी शोभा मी पाहत राही. मध्येच नकळत मला यतीची आठवण होई. अशी अनेक रम्य स्थाने त्याने फिरली असतील. हे सर्व सौंदर्य डोळ्यांनी पितपीत कालक्रमणा करावी असे त्याला का वाटले नाही? हा हठयोगाचा आणि मंत्रतंत्रांचा घोर मार्ग त्याने का स्वीकारला? शुक्राचार्यांची सेवा करून जग पुरुषमय करण्याची विद्या संपादन करायला तो गेला आहे. स्त्रीचा, तिच्या सौंदर्याचा असा द्वेष तो का करीत आहे? किती वेडगळ आकांक्षा आहे त्याची. हे रम्य स्थान त्याच्या दृष्टीला पडले असते तर त्याचे वाळवंट बनवायला तो निघाला असता. जे नैसर्गिक आहे, जे सुंदर आहे त्याच्यावर प्रेम करावे, त्याची पूजा करावी, त्याच्या उपभोगाने आपले जीवन फुलवावे हा माणसाचा जीवनाचा हेतू आहे की?
दोन दिवस झाले, तिसरा दिवस गेला. पण त्या स्थळाचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला लागावे असे मला वाटेना. मी कुठे जातो, काय करतो, हे स्थान सोडवायचे माझ्या जीवावर का येत आहे हे मंदारला कळेना. दोन तीनदा तो गुप्तपणे माझ्या मागून आला. मला ते जाणवले. बिचारा निराश होऊन परतला होता. या स्थानाविषयी मला वाटणारे प्रेम त्याला कसे समजावून सांगावे हेच मला कळेना. मला वाटे पुन्हा आपण त्या रम्यस्थळी कधी येऊ देव जाणे. कदाचित कधीच येणार नाही. जीवनाचा आलेख त्या विचित्र वक्ररेषेने तयार होतो. ती अत्यंत लहरी आहे. ती हे रम्य स्थान पुन्हा आपल्या दृष्टीस पडू देईल असा नेम नाही. या जगात सुख लुटण्याचा काळ एकच असतो, ते मिळत असते तेव्हा. असे सारखे मनात येऊन मी माझा मुक्काम वाढवीत होतो. प्रत्येक दिवसागणिक मंदारच्या कपाळावर एक एक आठी वाढत होती. शेवटी पाचव्या दिवशी तो मला म्हणाला, उद्या पहाटे निघायलाच हवं आपल्याला. त्याच्या बोलण्यातला च मला आवडला नाही. मी हस्तिनापूरचा राजा होतो. मंदार माझा यत्किंचित सेवक होता. पण त्याला पटेल असे इथे राहण्याचे कारण मला सांगता येईना. शेवटी संध्याकाळी या स्थानाचा निरोप घेण्याकरिता मी मोठ्या उदास मनाने गेलो. एखाद्या प्रिय व्यक्तीच्या चिरवियोगाच्या कल्पनेने मनुष्य व्याकुळ होऊन जातो ना, तसे माझे झाले. मनुष्याच्या वियोगदुःखात तिसरे दुसरी व्यक्ती सहभागी होऊ शकते. आपले दुःख स्पर्शाने आणि अश्रूंनी व्यक्त करता येते. इथे तसे काय होते? संध्याकाळच्या लांब लांब सावल्या डोंगराच्या उंचवट्या वृक्षवेलींच्या पर्णभारावर आणि डोहातल्या संथ पाण्यावर हळूहळू पसरू लागल्या. मी हे सर्व पाहत वृक्षावर तसाच बसून होतो. आता घटका दोन घटकात आपल्या इथून जावे लागणार म्हणून मी अतिशय अस्वस्थ होऊन गेलो. इतक्यात नदीच्या समोरच्या काळावर एक हरिणी ऐटीने उभी असलेली मला दिसली. ती बहुधा पाणी प्यायला आली असावी. पण पाण्याला तोंड न लावता ती तशीच उभी राहिली होती. जणू काही कुणी शिल्पकार तिची मूर्ती घडवत होता आणि त्याच्या कलेचे सौंदर्यही लवभरही बिघडू नये म्हणून ती तशीच निश्चल उभी होती. मध्येच माझा उजवा हात खांद्याकडे गेला. त्या हाताला धनुष्यबाणाची आठवण झाली होती. माझ्यातला शिकारी जागा झाला, पण तो क्षणभरच. त्या हरिणीकडे पाहता पाहता मृगयेत फार मोठे पाप आहे असा विचार, क्षत्रियाला न शोभणारा विचार माझ्या मनात डोकावून गेला. ती हरिणी तशीच उभी होती. तिच्यावरील दृष्टी मी सहज ऐलतीरावर वळवली. मी चकित झालो. तिथे एक हरिणी? छे, ती कुणीतरी तरुणी होती. पाठमोरी दिसली ती मला. अशा निर्जन जागी ती का बरे आली असावी? तिनं वर आकाशाकडे पाहिले, हात जोडले आणि दुसऱ्या क्षणी डोहात आपला देह फेकून दिला.
तर मित्रांनो, आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपले लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.